Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खमंग आणि कुरकुरीत असे साबुदाणा वडे बनवलेले आहेत. खिचडी तर आपण नेहमीच खातो, कधीतरी वडाही ट्राय केला पाहिजे, म्हणून आज साबुदाणा वडे महाशिवरात्रीच्या निमित्ताने बनवलेले आहेत. साबुदाणा वडे तेलकट होतात, तेलामध्ये टाकल्यानंतर फुटतात. वरची लेअर लेअर जी आहे ती तर छान भाजली जाते किंवा तळली जाते, पण आतमधून कच्चे राहतात. खूप जास्त वेळ वडे कुरकुरीत राहत नाहीत. अशा बऱ्याचशा समस्या साबुदाणा वडे बनवताना येतात, पण या प्रकारे जर तुम्ही वडे बनवून पाहिले तर तुम्हाला यापैकी एकही समस्या कधीच राहणार नाही. एवढे वडे छान मस्त खमंग आणि टेस्टी, वरून कुरकुरीत आणि खूपच सुंदर असे झालेले आहेत. त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा आणि नक्की याप्रमाणे वडे ट्राय करा, तुमचे वडे अजिबात फसणार नाहीत. या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम साबुदाणा छानपैकी पाच ते सहा तास भिजून घेतला आहे. भिजताना साबुदाण्यामध्ये थोडंसं जास्त पाणी टाकायचं आहे जर आपल्याला वडे बनवायचे असतील तर. त्यानंतर तीन ते चार बटाटे छान उकडून घेतले आहेत. हे जे बटाटे आहेत ते छान किसून घ्यायचे आहेत. दोन हिरव्या मिरच्या आणि दोन लाल मिरच्या खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी तीन ते चार बटाटे जे आहेत ते छान किसून घेतले आहेत. मिरची छान कुटून घेतली आहे. अडीचशे ग्रॅम साबुदाण्यासाठी साधारणपणे मी दोनशे ग्रॅम एवढ्या वजनाचे बटाटे घेतले आहेत आणि छान बटाटे उकडून किसून घेतले आहेत. थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे आणि आपण जी मिरची ठेचून घेतली होती ते मिरचीचा ठेचा ॲड केला आहे. घरामध्ये जर लहान मुले असतील तर तिखट जरा बेतानेच करा. त्यानंतर एक वाटी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. हा कच्चा शेंगदाण्याचा कूट आहे, शेंगदाणे भाजून वगैरे घेतलेले नाहीत. चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. साधारणपणे दीडशे ग्रॅ ग्रॅम एवढं शेंगदाण्याचा कूट होता. अडीचशे ग्रॅम साबुदाणा तीन ते चार तास छान जास्त पाण्यामध्ये भिजवला होता आणि साधारणपणे दोनशे ग्रॅम एवढे बटाटे घेतले होते. असे हे प्रमाण घेतलेले आहे. चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. तुम्हाला जर वडे जास्त तिखट लागत असतील तर या स्टेजला तुम्ही एखादा चमचा लाल तिखट वापरू शकता, पण माझ्याकडे लहान मुलांना वडे खायचे आहेत. आता बटाट्यामध्ये साबुदाणा वगैरे हे सगळं काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण मेदूवडा जसा बनवतो त्याप्रमाणे साबुदाणा वड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अगोदर सर्व वडे व्यवस्थित खाली बसून आपण मेदूवडे ज्याप्रमाणे बनवतो त्याप्रमाणे आपल्याला साबुदाणा वडे व्यवस्थित असे बनवून घ्यायचे आहेत. आपले हात थोडेसे घाण होतात, पण वडे खूप छान तयार होतात. सर्व वडे व्यवस्थित खाली बसून तयार करून घ्यायचे आहेत. जेव्हा एक दोन वडे तयार करायचे राहतील तेव्हा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे आहे. तेल छान कडकडीत असे गरम होऊ द्यायचे आहे.
वडे सोडताना ते झाऱ्यावरती ठेवूनच तेलामध्ये सोडायचे आहेत आणि जेव्हा आपण तेलामध्ये वडे सोडू तेव्हा तेल जे आहे ते खूप छान असे तापले गेले पाहिजे. एकदा का तेल खूप छान असे तापले गेले की मग आपले वडे पटापट तळले जातात किंवा झटपट तयार होतात. खूप जास्त असा वेळ यांना तळण्यासाठी लागत नाही. एका बॅचमध्ये साधारणपणे आपल्याला चार ते पाच वडे जे आहेत ते व्यवस्थित छान असे तळून घ्यायचे आहेत. वरून वड्यांना खूप छान असा कुरकुरीतपणा येतो. वड्यामध्ये अतिरिक्त तेल जाऊ नये म्हणून अगदी वड्यांना तेलातून साईडला काढून अर्धा मिनिट तरी असेच ठेवायचे आहे, म्हणजे जे तेल आहे एक्स्ट्राचं वड्यामधलं ते निघून जातं. याचप्रमाणे आपल्याला सेकंड बॅच जी आहे तीही तळून घ्यायची आहे. एक बॅच तळण्यासाठी साधारणपणे तीन ते चार मिनिटाचा वेळ जातो. एकदा आपण जर गॅस मिडियम फ्लेम फ्लेमवर ठेवला तर पूर्ण वडे होईपर्यंत आपला जो गॅस आहे तो त्याच फ्लेमवरती ठेवायचा, म्हणजे ही वडे जे आहेत ते अगदी व्यवस्थित असे कुरकुरीत होतात, आतूनही ते कच्चे राहत नाहीत. आपण जर कधी फ्ले फ्लेम जी आहे ती कमी जास्त कमी जास्त करत गेलो तर वडे जळतात किंवा त्यामध्ये अतिरिक्त जे तेल आहे ते शिल्लक राहतं. त्यामुळे मस्त असं टेम्परेचर सेट होऊ द्यायचं आहे आणि नंतरच वडे याप्रमाणे तयार करायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण मेदूवड्यासारखे वडे करतो, त्याला होल करतो, तेव्हा या वड्यांना जी उष्णता आहे ती सर्व बाजूंनी सारखीच लागली जाते आणि वडा जो आहे तो अंगावरती तेलामध्ये टाकल्यानंतर उडत नाही, म्हणून याला मध्ये होल करायचा आहे आणि अगदी अगदी आपण मेदूवडे जसे बनवतो तसे याला तळून काढायचं आहे. वडा कुठेही आपला कच्चा वगैरे राहत नाही, अगदी कुरकुरीत मस्त खमंग असा हा वडा होतो. तिखट आणि मीठ याचे प्रमाण जर परफेक्ट असेल तर वडा अजिबात बिघडत नाही. सर्व टिप्स परत एकदा सांगते. साबुदाणा वड्यासाठी भिजवत असाल तेव्हा त्यामध्ये हलकंसं पाणी थोडंसं जास्त ठेवा. जेवढा तुम्ही साबुदाणा घेताल तेवढंच तुम्ही बटाटा वापरला तरीही चालतो आणि असे केल्याने वड्याला बाइंडिंग जी आहे ती खूप छान येते. सर्व पदार्थ मिक्स करून झाल्यानंतर साबुदाण्यामध्ये सर्व पदार्थ छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर वड्यांना जो आकार आहे तो द्यायचा आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पाण्याचा वापर करून जर आपण वडे तेलामध्ये सोडले तर ते फुटतात, म्हणून पाण्याचा वापर करायचा नाही. टेम्परेचर जे आहे ते व्यवस्थित सेट करून घ्यायचे आणि मगच वडे जे आहेत ते तळायला घ्यायचे. मध्ये मध्ये टेम्परेचर लो किंवा जास्त कमी जास्त करत बसायचं नाही. अशा काही या बेसिकच्या टिप्स आहेत ज्या वापरून तुम्ही मस्तपैकी खमंग असे साबुदाणा वडे तयार करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिखट आणि मिठाचे प्रमाण योग्य ठेवा. तिखट आणि मिठाचे प्रमाण जर योग्य असेल तर कोणताही पदार्थ खूप छान आणि खूप टेस्टी असा लागतो. आजची रेसिपी कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक नम्र विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.